पवित्र अशा श्रावण महिन्यानिमित्त अनंत विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या रामानंदाचार्य संप्रदाय जिल्हा सेवा समिती जालन्याच्या वतीने लीलामृत ग्रंथाचे सामूहिक एक दिवसीय अखंड पारायण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय.
श्री लीलामृत ग्रंथाचे सामुदायिक एकदिवसीय अखंड पारायण सोहळा बदनापूर तालुक्यातील चिखली येथील दत्त मंदिर येथे आयोजित करण्यात आला होता. सकाळी 9:30 वाजता यजमानांच्या हस्ते रामानंदाचार्यजी यांचे पाद्यपूजन करून श्री लीलामृत ग्रंथाचे पारायण सुरू करण्यात आले. सर्व सांप्रदायिक गुरुबंधू भगिनीच्या लहान थोर बालगोपालांच्या लयबद्ध स्वरांनी सर्व दत्त मंदिर परिसर भक्तिसागरात न्हावून निघाला होता. सर्वांच्या चेहऱ्यावरून हा भक्तिभाव ओसंडून वाहत होता. 4 वाजता श्री लीलामृत ग्रंथाचे पारायण संपन्न झाले. त्यानंतर संप्रदायातील सर्व भाग्यवान दानशूर दात्याचा गुणगौरव सोहळा पार पडलाय. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते या दानशूर दात्यांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आलाय. तसेच सांप्रदायिक पद्धतीने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सर्वांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी सर्व जिल्हा सेवा समिती, तालुका सेवा समिती, सत्संग आरती सेवा समिती, संग्राम सेना, युवा सेना, महिला सेना तसेच संप्रदायातील सर्व आजी माजी पदाधिकारी, भक्त, साधक, शिष्य, अध्यात्मप्रेमी आवर्जून उपस्थित होते. Siddharth Magar, MCN news, Pachod, Chhatrapati Sambhajinagar.